नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
डॉक्टर गेले संपावर, रुग्ण मात्र वाऱ्यावर. कृषी परिषदेची आज आढावा बैठक संपन्न. दाभोळकरांचे मारेकरी माहीत असूनही पोलीस गप्प, शैला दाभोळकर. मदरशांच्या शाळेचा दर्जा काढून घेणार. 13 जुलैला पत्रकारांचा SMS आणि घंटानाद आंदोलन.
आता बातमीपत्र विस्ताराने. काल सर्वत्र मोठ्या उत्साहाने डॉक्टर्स डे साजरा केला आणि आज मार्ड डॉक्टर सेना संपावर गेली आहे. त्यांच्या मागण्या आणि उपस्थित प्रश्नांसाठी ते संपावर गेले असले तरी रुग्णांचे मात्र हाल अपेष्टा झाल्याचे दिसून आले आहे. यावर नागरिक मात्र नाराज झाले आहेत.
आजपासून राज्यातील मार्डचे डॉक्टर बेमुदत संपावर जात आहेत. जोपर्यंत डॉक्टरांवर होणारे हल्ले थांबत नाहीत, हल्ल्यांचा योग्य निर्णय होत नाही, त्यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मार्डच्या डॉक्टरांनी बेमुदत संपाची हाक दिली आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडेंसोबत डॉक्टर प्रतिनिधींची झालेली बैठक निष्फळ ठरली आहे. विनोद तावडेंनी मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिलं आहे, मात्र जोपर्यंत परिपत्रक निघत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा मार्ड संघटनेने दिला आहे. संपूर्ण देशभरात काल मोठ्या उत्साहाने डॉक्टर डे साजरा झाला, पण डॉक्टरांनी या रुग्णांना वाऱ्यावर सोडून त्याच्या कामासाठी संपावर गेले आहेत. वेतनवाढ आणि कामाचे तास कमी करावे या मार्ड संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचे मारेकरी कोण आहेत हे माहीत असूनही कोणाच्या तरी दहशतीखाली येऊन पोलीस याची माहिती लपवत आहेत. पुण्यातील एका कार्यक्रमात शैला दाभोळकर यांनी पोलिसांवर आरोप केले आहेत.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांचे मारेकरी कोण आहेत हे पोलिसांना माहिती आहे, पण कोणाच्या तरी दहशतीखाली येऊन पोलीस गप्प बसलेत असा आरोप शैला दाभोलकर यांनी केला आहे. दाभोलकरांच्या हत्येला जवळपास 2 वर्ष पूर्ण होत आहेत, पण त्यांचे मारेकरी अजूनही मोकाटच आहेत. डॉक्टर दाभोलकरांचा वारसा अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुढे चालवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून अनिसतर्फे आज विज्ञान वाहिनीमार्फत फिरत्या तारांगणाचं लोकार्पण करण्यात आलं. डॉक्टर दाभोलकरांची हत्या पुण्यात ज्या ठिकाणी झाली त्याच ठिकाणी या तारांगणाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी शैला दाभोलकर यांनी पोलीस दलावर आरोप केला आहे. भारतात खूप चांगली पोलीस यंत्रणा आहे, त्या अर्थी इथल्या पोलिसांनी हे नक्की समजलं असणार की मारेकरी कोण आहेत, पण कसल्या तरी दहशतवादाचं कसलं तरी सावट आलेलं आहे, ज्याच्यामुळे पोलिसांना पोलीस पुढे येऊन सांगत नाहीयेत, असा आरोप शैला दाभोलकर यांनी केला आहे.
महाराष्ट्रात आता मदरशात शिकणाऱ्यांना विद्यार्थ्यांचा दर्जा मिळणार नाही. या मुलांची गणना यापुढे शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये होणार नाही. याचाच अर्थ महाराष्ट्र सरकारनं मदरशांना दिला जाणारा शाळेचा दर्जा संपुष्टात आणलाय.
महाराष्ट्रात मदरशांमध्ये शिकणाऱ्या मुलांना आता विद्यार्थ्यांचा दर्जा मिळणार नाही. या मुलांची गणना यापुढे शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या रूपात होणार नाही. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं हा मोठा निर्णय घेतला आहे. याचाच अर्थ महाराष्ट्र सरकारनं मदरशांना दिला जाणारा शाळेचा दर्जा आता संपुष्टात आणला आहे. फडणवीस सरकारनं मदरशांना नॉन स्कूल श्रेणीमध्ये टाकलंय. यामुळे सध्या मदरशांमध्ये शिकणाऱ्या मुलांना मेनस्ट्रीम शिक्षण व्यवस्थेत आणण्यासाठी मदत होईल असं महाराष्ट्र सरकारने म्हटलं आहे.
मदरशांमध्ये केवळ धार्मिक शिक्षण दिलं जातं, मात्र मुख्य प्रवाहातील शिक्षण दिलं जात नाही असं सरकारनं म्हटलं आहे. यामुळे यापुढे मदरशांमध्ये शिकणाऱ्या मुलांची गणना विद्यार्थी म्हणून करण्यास नकार दिला आहे. महाराष्ट्र सरकारनं मदरशांमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांना आउट ऑफ स्कूल चिल्ड्रन्स म्हणून घोषित करण्याचे आदेश दिले आहेत. राज्य सरकार 4 जुलै रोजी या संदर्भात एक सर्वे करणार आहे. यामुळे आउट ऑफ स्कूल चिल्ड्रनची गणना होऊ शकेल, तसंच त्यांना मुख्य प्रवाहातील शिक्षण व्यवस्थेत आणलं जाऊ शकेल. 4 जुलैपासून विद्यार्थ्यांची गणना सुरू होईल, मात्र यात मदरशांच्या विद्यार्थ्यांचा समावेश होणार नाही. राज्यात एकूण 1895 मदरसे आहेत, ज्यामध्ये 2 लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये पत्रकारांच्या झालेल्या हत्या आणि महाराष्ट्रात होणारे पत्रकारांवरील हल्ले यासाठी पत्रकार संरक्षण कायदा पास व्हावा यासाठी 13 जुलैला राज्यभर घंटानाद व SMS आंदोलन सर्व पत्रकार करणार आहेत.
उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये पत्रकारांच्या झालेल्या निर्घृण हत्या आणि महाराष्ट्रातील पत्रकारांवर रोज होत असलेले जीवघेणे हल्ले याचा निषेध करण्यासाठी आणि राज्यात पत्रकार संरक्षण कायदा तातडीने लागू करावा या मागणीसाठी राज्यातील पत्रकार येत्या 13 जुलै रोजी राज्यभर घंटानाद आंदोलन करून पत्रकारांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या राज्य सरकारबद्दल आपला तीव्र संताप व्यक्त करतील. त्याचबरोबर 13 जुलै रोजी राज्यभरातून हजारो पत्रकार मुख्यमंत्री आणि दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेत्यांना SMS करून पत्रकार संरक्षण कायदा पास झालाच पाहिजे या मागणीचा आग्रह धरतील. 30 जून रोजी मुंबईत झालेल्या पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या बैठकीत हा निर्णय घेतला असल्याची माहिती समितीचे नियंत्रक SM Deshmukh यांनी आज एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. महाराष्ट्रात पत्रकारांवर सातत्याने हल्ले होत आहेत. गेल्या 7 महिन्यात 43 पत्रकारांवर हल्ले झाले आहेत. 2014 मधील अशा हल्ल्यांची संख्या 82 होती, तर त्या अगोदर 2013 मध्ये 63 पत्रकारांवर समाजकंटकांनी हल्ले केले होते. गेल्या 10 वर्षातील अशा हल्ल्यांची संख्या 800च्या वर असून विविध दैनिकाच्या आणि वृत्तवाहिन्यांच्या कार्यालयावर हल्ल्यांची संख्या 49 आहे.
महाराष्ट्रात 1985 मध्ये पाचगणी येथील तरुण भारतचे पत्रकार अरविंद कराडकर यांची स्थानिक माफियांकडून हत्या केली होती. त्यानंतर राज्यात 19 पत्रकारांच्या विविध ठिकाणी झालेल्या हत्या पाहता या काळात पत्रकारांवर हल्ले करणाऱ्या एकाही आरोपीला शिक्षा झालेली नसल्याचे निर्भय आणि निर्भीडपणे पत्रकारिता करणे महाराष्ट्रात उत्तरोत्तर कठीण होत आहे. या विरोधात पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीने गेली 5 वर्षे आंदोलन करण्यात येत असले तरी पत्रकारांवरील बहुसंख्य हल्ल्यांमध्ये स्थानिक राजकीय पुढाऱ्यांचाच हात असल्याने राजकारण्यांनी सातत्याने या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आहे. मागच्या सरकारने कायदा करण्यास टाळाटाळ केली, आता भाजप सेना युती सरकारही मागच्या सरकारचे अनुकरण करीत आहे. या प्रश्नांवर मतभेद असल्याची टेप वाजवत निर्णय घेण्यास टाळाटाळ करीत आहेत. सरकार पत्रकारांच्या या महत्त्वाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत असल्यानं राज्यातील पत्रकारांवरील हल्ले वाढत असल्याचे समितीच्या निरीक्षणास आले आहे. 13 जुलै रोजी विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच राज्यभर पत्रकार घंटानाद करून पत्रकारांवर हल्ले होत असताना सरकारने घेतलेल्या बग्याच्या भूमिकेबद्दल आपला रोष व्यक्त करतील. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे घंटानाद आंदोलन होईल. त्यानंतर पत्रकार जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन पत्रकार संरक्षण कायदा व्हावा अशी मागणी करतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच विरोधी पक्षनेत्यांच्या भेटी घेऊन विषयाचे गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून देत पत्रकार संरक्षण कायदा करण्याची मागणी केली जाईल. त्याचबरोबर राज्यातील प्रत्येक पत्रकार 13 तारखेला मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेत्याला SMS करून आपल्या प्रश्नाकडे मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधण्याचे प्रयत्न करतील.
सततची नापिकी व पावसाने मारलेली दडी, दुबार पेरणीची स्थिती या पार्श्वभूमीवर हवालदिल शेतकऱ्यांना बँकांनी पीक कर्ज पुरवावे, टाळाटाळ न करता यांच्यावरील दबाव कमी करावा, अन्यथा कृषी परिषद तीव्र आंदोलन करणार.
सततची नापिकी, पावसाने मारलेली दडी, दुबार पेरणीचे घोंघावणारे संकट या पार्श्वभूमीवर हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना जर बँकांनी पीक कर्ज नाकारले अथवा टाळाटाळ केली तर अशा बँकांविरोधात पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष भागवत देवस्कर यांनी आज शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या आढावा बैठकीत बोलताना दिला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष इंजिनियर शिवाजीराजे पाटील, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा अरुणाताई पाटील तवर, महादेव मठपती, जिल्हा सचिव दत्ता जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष प्रसाद आबादार, महानगर अध्यक्ष ND Patil, sarpanch प्राध्यापक अनिल कवडे, भागवत देवस्कर आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जिल्हाध्यक्ष भागवत देवस्कर यांनी जिल्ह्यातील सर्वच बँकांतून पीक कर्ज सुरळीत वाटप व्हावे, पीक कर्जांची कार्यकर्त्यांनी प्रयत्नशील राहावे व पीक कर्जाबाबत काही अडचण आल्यास संपर्क साधावा असे आवाहन शेवटी भागवत देवस्कर यांनी केले. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 29 ऑगस्ट रोजी शासनाने शेतकरी दिन म्हणून जाहीर केला आहे.
या निमित्ताने 30 ऑगस्ट रोजी नांदेडमध्ये भव्य असा शेतकरी दिन साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमानिमित्त जिल्हाभरातील शेतकरी व शेतकऱ्यांच्या पाल्यांचा व कृषी क्षेत्रांमध्ये भरीव कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांचा गौरव करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे नियोजनही या बैठकीत करण्यात आले. यावेळी बैठकीला जिल्हा उपाध्यक्ष संतोष उमरेकर, अर्धापूर तालुका अध्यक्ष बालाजी हेंद्रे पाटील, सतीश जाधव, परमेश्वर काळे, गोपीराज दळवी, अखिलेश पारसेवार, गजानन ढगे, दत्ता वळसे, दिगंबर बोंडारे, विष्णुकांत कदम यांच्यासह कृषी परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये पूर्ण शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. अशा परिस्थितीमध्ये सगळे दुष्काळजन्य परिस्थिती असताना सगळ्यांना सरकारला सुद्धा माहित आहे, तरी सरकार हे झोपेचं सोंग करत आहे.
कमी पाऊस आणि शेतकऱ्यांना जे पीक कर्जाविषयी अडचणी आहेत त्या तालुकावाईज अडचणी जाणून घेण्यासाठी आज इथे आढावा बैठक आयोजित केली आहे. त्याचबरोबर 29 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र शासनाने शेतकरी दिन लागू केला आहे. पद्म.
महाराष्ट्र शासनाने जो यावर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो ब.म. पुरंदरेला जाहीर केलेला असून मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि सर्व 33 कक्षाचा या गोष्टीला विरोध आहे. याचं कारण असं की बाबा पुरंदरेने राजा शिवछत्रपती या त्याच्या कादंबरीमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेबांची तर बदनामी केलीच, परंतु तमाम कुणबी समाजाच्या आणि बहुजन समाजाच्या महिलाविषयी अत्यंत विकृतपणे लिखाण केलेलं आहे.
संक्षिप्त व्हीआयपीमुळे विमानाला उशीर, पंतप्रधान कार्यालयाने मागवला अहवाल. दार्जिलिंगमध्ये मुसळधार पावसानं दरड कोसळून 38 जणांचा मृत्यू. मोबाईलचा स्फोट झाल्यामुळे एका युवकाचा मृत्यू. दरवर्षी मुंबईत टोलनाक्यांवर 504 कोटींची टोलवसुली. मी विमानात वेळेवर बसलो होतो, इतर प्रवाशांना विचारा, दोषारोप थांबवा नाहीतर अब्रू नुकसानीचा दावा ठोकेन, मुख्यमंत्री. सुविचार जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता, जब तक न पडे हथौड़ी की चोट पत्थर भी भगवान नहीं होता. करण कदम, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
डॉक्टर गेले संपावर, रुग्ण मात्र वाऱ्यावर. कृषी परिषदेची आज आढावा बैठक संपन्न. दाभोळकरांचे मारेकरी माहीत असूनही पोलीस गप्प, शैला दाभोळकर. मदरशांच्या शाळेचा दर्जा काढून घेणार. 13 जुलैला पत्रकारांचा SMS आणि घंटानाद आंदोलन.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.